शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत खास एक महत्त्वाचा भाग, तो म्हणजे N C E R T आणि C B S E. मित्रांनो, आत्ता झालेल्या म्हणजेच काल परवा झालेल्या केंद्र प्रमुख भरतीमध्ये N C E R टीची स्थापना कधी झाली असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला होता. मित्रांनो, एकोणीसशे एकसष्ट साली N C E R टीची स्थापना झाली आणि यासाठी आपण हा व्हिडिओ या ठिकाणी आणखी एकदा त्यावर सखोल अभ्यास करण्यासाठी हा व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जर या व्हिडिओची आपल्याला पी डी एफ हवी असेल तर आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन त्या ठिकाणी ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे म्हणजे N C E R T आणि C B S E घेण्याचा उद्देश म्हणजे एकच की जेणेकरून हा जो सी टी ई टीचा अभ्यासक्रम आहे तो देखील N C E R T आणि सी बी एस ईंना खूप संलग्न आहे आणि म्हणून तर मग त्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि आजचा हा घटक त्यामुळे खूप महत्त्वाचा आहे. आपण त्याबद्दल N C E R टीच्या संदर्भात सगळी माहिती घेणार आहोत आणि त्यानंतर त्यावर आधारित काही वीस संभाव्य प्रश्न या ठिकाणी आपण घेत आहोत. जाऊयात पुढे आणि पाहूयात मग या ठिकाणी अगोदर की N C E R T काय आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी N C E R टीमध्ये जर आपण पाहिलं तर त्याचा फुल फॉर्म आपण या ठिकाणी लक्षात घेऊयात की काय आहे full form. National Council of Educational Research and Training. बघा, म्हणजे N C E R टीचा हा तो काय आहे थोडक्यात फुल फॉर्म आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घेऊ शकतो की N C E R T म्हणजे काय. बघा, N C E R T ही भारत सरकारच्या थोडक्यात शिक्षण मंत्रालयाखालील एक राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण संस्था आहे, जी संपूर्ण शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेला आकार देण्यासाठी काम करते. संदर्भ आपण हा विकिपीडियातून या ठिकाणी घेतलेला आहे. बघा, या ठिकाणी त्याचा मुख्य उद्देश आणि कार्यपद्धती काय आहे. शिक्षण संशोधन, शाळा शिक्षणाशी संबंधित संशोधन करणे आणि त्यांचे राष्ट्रीय धोरणात उपयोगात थोडक्यात आणणे, म्हणजे त्या संशोधनाचं. त्यानंतर पाठ्यपुस्तके आणि संसाधनामध्ये जर गेलो, वर्ग एक ते बारापर्यंत शालेय विषयांसाठी थोडक्यात.
बघा, आपल्याला सांगता येतं की पुस्तकं, शिक्षक, मार्गदर्शक, अध्ययन साहित्य आणि डिजिटल साधने प्रकाशित करणे. त्यानंतर पुढे शिक्षक प्रशिक्षण, शिक्षकांसाठी पूर्वसेवा आणि सेवामध्ये प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे. बघा, हे या ठिकाणी महत्त्वाचा उद्देश आहे, कार्यपद्धती देखील आहे. नीती सल्ला, केंद्र आणि राज्य शिक्षण विभागांना शैक्षणिक धोरणे तयार करण्यात मार्गदर्शन करणे. आणि आंतरराष्ट्रीय सहयोग काय आहे, तर जागतिक शैक्षणिक संस्थांबरोबर अभ्यासशील भागीदारी आणि कार्यशाळा आयोजित करणे किंवा त्या कार्यशाळेत सहभाग घेणे हे या ठिकाणी एन सी आर टीचा मुख्य उद्देश आणि त्यानंतर त्याची कार्यपद्धती आहे. आता संरचना आणि प्रशासन जर पाहिलं तर याचं मुख्य नेतृत्व एन सी आर टीची लोकप्रिय भूमिका म्हणजे शैक्षणिक धोरणासाठी सल्लागार आणि संशोधन करणारी सर्वोच्च संस्था आहे. त्याचे नेतृत्व डायरेक्टर करत असतात आणि संस्था शिक्षण मंत्रालयाखाली काम करत असते. जी के टुडेच्या या ठिकाणावरून म्हणजे सोर्सनं आपण ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा, घटक संस्था जर पाहिली तर National Institute of Education N I E हे न्यू दिल्लीमध्ये आहे. Central Institute of Educational Technology C I E T new दिल्लीमध्ये आहे. Pandit Sundarlal Sharma Central Institute of Vocational Education Bhopal, भोपाळमध्ये आपल्याला P S S C I V E अशा पद्धतीने ह्या काही घटक संस्था आहेत. एन सी आर टी हे त्याचे मुख्य विभाग आहेत. ते शैक्षणिक संशोधन आणि शिक्षण प्रशिक्षण आणि तांत्रिक सहायता पुरवतात. बघा, जर सारांश पाहिला तर एन सी आर टी हा शैक्षणिक विचार निर्माण करणारा अभ्यासक्रम आणि शिक्षक विकासाचा केंद्रबिंदू आहे. त्यानंतर जो संपूर्ण भारतातील शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतो. आता आपण सी बी एस ईकडे जाऊयात. C B S E Central Board of Secondary Education. खूप जण याच्यामध्ये असं गोंधळ करतात, सी बी एस सी म्हणतात. मित्रांनो, हे सी बी एस सी नसतं, हे सी बी एस ई असं आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं. याची रचना किंवा याची जर सुरुवात जर पाहिली तर एकोणीसशे बासष्टमध्ये प्रत्यक्षात म्हणजे हे ऑफिशियली ही सी बी एस ई बोर्डाची स्थापना झालेली आहे. बघा, सी बी एस ई म्हणजे काय? सी बी एस ई भारतातील प्रमुख शैक्षणिक बोर्ड म्हणजे हे थोडक्यात मंडळ आहे, ज्याच्या अंतर्गत हजारो शाळा भारत आणि परदेशात सुद्धा अभ्यासक्रम, परीक्षा व शिक्षक पात्रताबाबत नियम पाळतात. म्हणजे त्यानंतर मुख्य कार्य कार्य आणि थोडक्यात जबाबदाऱ्या काय आहेत? शाळा मान्यता, भारतभरातील शाळांना मान्यता देणे व नियमानुसार त्यांच्या कार्याची देखरेख करणे. बघा, आपण हे कंसात जे दिलेले आहेत हे थोडक्यात सोर्सेस आहेत, त्यातून ही माहिती आपण कलेक्ट केलेली आहे. पाठ्यक्रम आणि मूल्यांकन, वर्ग एक ते बारापर्यंत अभ्यासक्रम ठरवणे, एन सी आर टी पुस्तकावर आधारित आणि त्यानंतर शैक्षणिक धोरणे तयार करणे.
परीक्षा आयोजन, दहावी व बोर्ड परीक्षा आयोजन करणे. सी टी ई टी ही देखील सी बी एस सीच्या माध्यमातूनच याचं आयोजन केलं जातं. सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, इतर राष्ट्रीय व सहाय्यक परीक्षांचे आयोजन करणे हे देखील सी बी एस सीचं काम आहे. त्यासोबतच शिक्षक क्षमता व मूल्यांकन, शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रमाचे समन्वय, मूल्यांकन आणि तत्वे विकसित करणे. आता संरचना आणि याचं प्रशासन आपण या ठिकाणी थोडक्यात पाहू. सी बी एस सीचे प्रशासन खालीलप्रमाणे बांधलेले आहे. कंट्रोलिंग ऑथॉरिटी आहे, त्याच्यात सेक्रेटरी असतात, School Education and Literacy, Ministry of Education, Government of India. त्यानंतर चेअरपर्सन, सी बी एस सीची प्रमुख अधिकारी ज्यांची नियुक्ती मंत्रालयाद्वारे केली जाते. त्यानंतर मुख्य विभाग जर पाहिला तर तो सेक्रेटरीचा, Controller of Examination, Directors, Academic Training, I T इत्यादी आणि रिजनल डायरेक्टर्स असतात. सेक्रेटरी बोर्डचा मुख्य प्रशासकीय अधिकारी असतात. प्रशासन, लेखा, कायदा, शाळा मान्यता, कार्यक्रम यासाठी ते जबाबदार असतात. त्यानंतर कंट्रोलर ऑफ एक्झामिनेशन, सर्व परीक्षा संचालनासाठी पूर्व परीक्षा आणि पोस्ट परीक्षा प्रक्रिया जबाबदारी त्यांची या कंट्रोलर ऑफ एक्झामिनेशनवर असते. डायरेक्टर जर पाहिलं तर अभ्यासक्रम विकास आणि विषयवस्तू संशोधन एन सी आर टीसह समन्वय त्यांचा असतो. डायरेक्टर I टीमध्ये सी टी ई टीसाठी I T प्रणालीचे आयोजन करणे, internet portal portals and database व्यवस्थापन करणे. सारांश काय आहे तर सी बी एस ई हा शैक्षणिक बोर्ड आहे जो प्रत्यक्ष प्र परीक्षा पद्धती, शाळा मान्यता, मूल्यांकन व अभ्यासक्रम प्रकाशित प्रशासित करत असतो. एन सी आर टीचे पुस्तक आणि अभ्यासक्रम सल्ला या मंडळाच्या धोरणामध्ये महत्त्वाचा आधार असतो. तर बघा, अशा प्रकारे आपण या ठिकाणी सिटी सॉरी हे थोडक्यात एन सी आर टी आणि त्यानंतर सी बी एस ई याविषयी माहिती घेतलेली आहे. आता सी टी ई टी आणि N C R T C B S E यांचा काय संबंध आहे? सी टी ई टी ही परीक्षा सी बी एस सीद्वारे आयोजित केली जाते आणि शिक्षण विषयांचे व्यापक समजणे अपेक्षित असते. याचा पाया एन सी आर टीच्या अभ्यासक्रम मूलभूत अभ्यासक्रमाचे मूलभूत तत्वे आणि शिक्षक प्रशिक्षण प्रक्रियेतून तयार होतो. जेणेकरून परीक्षेचं स्वरूप जर पाहिलं आपण, आपल्या सर्वांना माहिती C B S E C T E टीमध्ये सी डी पी किंवा भाषा परीक्षा विषय पेपर असतात, गणित आहे, ई व्ही एस आहे आणि सोशल म्हणजे समाजशास्त्र शिक्षण पद्धती देखील असतात. एन सी आर टीसह समन्वय, C T E T syllabus आणि विषयक विषयक अभ्यासक्रम एन सी आर टीच्या शैक्षणिक धोरणावर आधारित असतात. शिक्षक विकास, सी टी ई टीपेक्षा पुढील शिक्षक प्रशिक्षण N C R T C B S E संयुक्त कार्यक्रमाद्वारे दिले जाते. तर आपण आता या ठिकाणी एन सी आर टी आणि सी बी एस सीच्या प्रशासनावर आधारित असलेले वीस महत्त्वाचे एम सी क्यूज या ठिकाणी पाहत आहोत. ते या ठिकाणी आपण आता सुरुवात करत आहोत. बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, या ठिकाणी विधान दिलेलं आहे, एन सी आर टीवरचं आहे हे विधान. बघा, विधान ए, आणि विधान दुसरं त्याचं कारण दिलेलं आहे. बघूयात मग, एन सी आर टी ही शालेय शिक्षणासाठीच देशातील सर्वोच्च संस्था असून ती भारताच्या शिक्षण मंत्रालयाला सल्ला देण्याचे काम करते, कार्य करते. त्यानंतर आर आहे म्हणजे रिझन, त्याचं कारण दिलेलं आहे या ठिकाणी की एन सी आर टीची स्थापना एकोणीसशे एकसष्टमध्ये संसदेच्या कायद्याने स्वायत्त संस्था म्हणून झाली, जिचे अध्यक्ष भारताचे पंतप्रधान असतात. बघा, मी एन सी आर टीची स्थापना मगा सांगितलेली आहे. एकोणीसशे एकसष्ट साली एन सी आर टीची स्थापना आहे आणि त्यानंतर बघा एकोणीसशे बासष्टमध्ये सी बी एस ईची स्थापना आहे. बघा, जर आपण पाहिलं तर ए आर आ ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत. ए आणि आर, ए बरोबर, आर चूक आहे. ए आणि ए चूक आहे पण आर बरोबर आहे आणि चौथा पर्याय आहे दोन्ही चूक आहेत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अर्धवाक्य कारण जे आहे ना हे बरोबर आहे, परंतु जर ही स्वायत्त आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. परंतु जर समजा पंतप्रधान त्याचे अध्यक्ष आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे, तर हे नसून लक्षात घ्या, तर हे काय आहे याचं जर आपण पाहिलं तर मिनिस्टर ऑफ एज्युकेशन म्हणजे थोडक्यात केंद्रीय शिक्षण मंत्री हे त्याचे अध्यक्ष असतात. म्हणून याचं उत्तर आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक दोन, ए बरोबर आहे पण आर चूक आहे. बघा, त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आहे, एन सी आर टीच्या कार्य अंतर्गत कार्यरत असलेल्या C I E T Central Institute of Educational टेक्नॉलॉजीची मुख्य जबाबदारी काय आहे? तर बघा, चार पर्याय आपल्या समोर आहेत. योग्य उत्तर आहे उपग्रह आणि इंटरनेट या माध्यमाचा वापर करून शैक्षणिक तंत्रज्ञानाचा प्रसार करणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे या ठिकाणी बघा, खालीलपैकी कोणती संस्था एन सी आर टीचा घटक नाही? बघा, एन सी आर टीचा घटक नाही असं या ठिकाणी विचारलेलं आहे. आर आय ई आहे का? तर आहे. P S S C I V आहे का? तर आहे. एन आय ई आहे का चार नंबरची? तर ही सुद्धा आहे. मग नाही कोणती? तर ती आहे N U P A, N U E P A, National University of Educational Planning and Administration Delhi. ही नाही आहे, ही वेगळी मानद विद्यापीठ आहे. ही थोडक्यात आपल्याला डीम्ड युनिव्हर्सिटी आहे असं आपल्याला सांगता येतं, जी शैक्षणिक नियोजनावरती काम करत असते, पण ती एन सी आर टीचा भाग नाही. बाकीचे हे तिन्ही घटक एन सी आर टीचे घटक आहेत किंवा भाग आहेत असं आपल्याला सांगता येतं. प्रश्न क्रमांक चौथा आहे, एन ई पी दोन हजार वीस नुसार PARAKH हे राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र कोणत्या संस्थेच्या अंतर्गत एक मानक निर्धारक संस्था म्हणून स्थापन केले जात आहे किंवा केले केलेले आहे? तर बघा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ते म्हणजे तीन, एन सी ई आर टीच्या हे थोडक्यात त्याच्या अंतर्गत असलेलं हे एक काय आहे, राष्ट्रीय मूल्यांकन केंद्र आहे, PARAKH नाव आहे, हे मूल्यांकन केंद्र आहे आणि हे एन सी आर टीच्या प्रशा प्रशासकीय किंवा हे नियंत्रणाखाली काय करत असतं, स्थापन केले जात आहे आणि थोडक्यात ते काम करणार आहे. त्यानंतर एन सी आर टीचे जनरल काउन्सिल म्हणजे थोडक्यात सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष, पदसिद्ध अध्यक्ष आपण म्हणूयात कोण असतात? तर बघा या ठिकाणी आपल्याला याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एन सी आर टीचे संचालक म्हणजेच डायरेक्टर असतात, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. सॉरी, एक मिनिट मित्रांनो, वरी माझ्याकडून या ठिकाणी एक चूक झालेली आहे. तर बघा, भारताचे केंद्रीय शिक्षण मंत्री आहेत, सॉरी मी विसरलो, वरी मी सांगितलेलं आहे की भारताचे केंद्रीय शिक्षण मंत्री हे थोडक्यात त्या सभेचे अध्यक्ष आहेत. एवढेच नव्हे तर त्याचे ते प्रेसिडेंटसुद्धा असतात आणि परंतु हे एन सी आर टीचे संचालक हे नाही, हे आपण लक्षात घ्या. त्यानंतर पदसिद्ध जर अध्यक्ष कोण आहेत तर ते भारताचे केंद्रीय शिक्षण मंत्री आहेत. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा एन टी एस ई चे आयोजन करण्याची जबाबदारी कोणाची आहे? एन टी एस ई नेमकी ही परीक्षा जी आहे ही कोणाद्वारे घेतली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, N C R T. N C R टीच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सातवा आहे, P S S C I V E Bhopal ही संस्था एन सी आर टीच्या अंतर्गत कशासाठी कार्य करते हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे शालेय स्तरावरील व्यावसायिक शिक्षणाचे संशोधन, विकासन आणि प्रशिक्षण केंद्र म्हणून ते काय करत असते, P S S V C I V E हे कार्य करत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा आहे या ठिकाणी, खालीलपैकी कोणते कार्य एन सी आर टीच्या कार्यकक्षेत येत नाही असा प्रश्न आहे या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक म्हणजे पर्याय क्रमांक आपण जर पाहिला तर हे आपल्याला सांगता येईल कार्यकक्षेत येत नाही एन सी आर टीच्या, तर ते दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षा घेणे हे सी बी एस ईकडे असतं, कारण एन सी आर टीचं काम नाही. आता इथं जर पाहिलं आपण तर N C F N C F तयार हे एन सी आर टीचंच काम आहे. त्यानंतर शालेय शिक्षणावर संशोधन करणं काम आहे आणि शिक्षकांसाठी निष्ठासारखे प्रशिक्षण कार्यक्रम राबवणं हे देखील एन सी आर टीचंच काम आहे. परंतु दहावी आणि बारावी बोर्डच्या परीक्षा घेणं हे मात्र एन सी आर टीच्या कक्षेत नाही आहेत. एन सी आर टीचे बोधवाक्य म्हणजे त्यांचा Motto विद्या विद्यामृत मश मश्रुते अशा पद्धतीने जर आपण पाहिलं हे कोणत्या उपनिषदातून घेतले आहे? बघा या ठिकाणी विद्यामृत मृष विद्यया अमृत असं अशा पद्धतीने आहे. पण हा अमृत जो अ जो आहे हा याच्यात थोडक्यात म्हणजे थोडक्यात काय झालेला आहे, विलीन झाला आहे तर यामध्ये, म्हणजे विद्ययामृत मश्रुते अशा पद्धतीने हे वाक्य आहे. आणि हे संस् जरी आपल्याला संस्कृत येत असलं तरी हे आपण जर पाहिलं तर पर्याय क्रमांक दोन ईशावास्य उपनिषद म्हणजे ईशोपनिषद यामधून घेतलेले आहे हे या ठिकाणी लक्षात येते. त्यानंतर N C E R टीच्या लोगोमध्ये एकमेकात गुंफलेले तीन हंसाचे कश हंस कशाचे प्रतीक आहेत? बघा, जर N C E R टीचा लोगो जर आपण पाहिला आता तर यामध्ये आपल्याला सांगता येईल ते तीन हंस जे आहेत ते थोडक्यात आपल्याला सांगता येतं. पर्याय क्रमांक तीन, N C E R टीचे मुख्य तीन कार्य संशोधन आणि विकास, प्रशिक्षण आणि विस्तार हे थोडक्यात आपल्याला सांगता येईल. कारण तीन हंस हेच्या वतीने हे मुख्य पैलू दर्शवत असतात. एक संशोधन आहे, त्यानंतर प्रशिक्षण आणि तिसरं म्हणजे विस्तार हे देखील दर्शवत असतं. त्यानंतर आता आपण सी बी एस ईकडे जाऊयात. C B S E Central Board of Education Secondary एज्युकेशनची मुख्य भूमिका काय आहे? बघा, या ठिकाणी चार पर्याय आपल्या समोर आहेत. त्याचं योग्य उत्तर आहे शाळांना संलग्नता म्हणजे अफिलिएशन देणे आणि इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षा आयोजित करणे हे त्यांचं मुख्य कार्य आहे. सी बी एस ई स्वतः पाठ्यपुस्तकं थोडक्यात लिहित नाही, तर ते एन सी आर टीचे पाठ्यपुस्तकं ते वापरत असतात आणि त्यांचे मुख्य काम हे या ठिकाणी परीक्षा घेणे आणि शाळांना संलग्नता देणे, मान्यता देणे. त्यानंतर बघा, सी बी एस ईने तीन, पाच आणि आठच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी कोणती सक्षमता आधारित चाचणी सुरू केलेली आहे, कॉम्पिटन्सी बेस्ड? तर हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल ती म्हणजे पर्याय क्रमांक तीन, SAFAL, Structured Assessment for Analysing Learning. अशा पद्धतीने म्हणजे इयत्ता तिसरी, पाचवी आणि आठवीसाठी घोकंपट्टी न करता थोडक्यात त्यांची मुख्य संकल्पना आणि त्यांची सक्षमता तपासण्यासाठी ही परीक्षा त्यांनी सफल नावाची किंवा ही चाचणी घेतलेली आहे किंवा सुरू केलेली आहे. सी बी एस ई खालीलपैकी कोणत्या शाळांना अनिवार्यपणे संलग्नता देते? बघा, असा प्रश्न आहे या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी अफिलिएशन देण्याचं काम सी बी एस ई कोणत्या शाळांना अनिवार्य करते किंवा थोडक्यात देत असते? तर पर्याय क्रमांक बघा, म्हणजे पर्याय चार आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय आणि तिबेटी शाळा. हे आपल्याला सांगता येईल की ज्या वेळेला म्हणजे हे आपल्याला सांगता येईल आणखी की ज्या वेळेला ज्युरिसडिक्शन किंवा केंद्रीय विद्यालय असेल किंवा थोडक्यात नवोदय, तिबेटी शाळा यांना काय करत असते, खाजगी शाळांना ते काय थोडक्यात ऐच्छिक असतं, त्यामुळे ते आपल्याला सांगता येणार नाही, ते उत्तर आपलं येणार नाही. येणार उत्तर आपलं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक चौदा आहे, सहोदय शाळा संकुल म्हणजेच या ठिकाणी ही संकल्पना सी बी एस ईने कशासाठी राबवली आहे? बघा, प्रश्न क्रमांक हा चौदावा आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, ते म्हणजे सहोदय म्हणजे काय असतं थोडक्यात, तर सह उदय अशा पद्धती, म्हणजे उदय म्हणजे उगवणे, म्हणजे उगवता सूर्य सोबत शाळांनी एकटे काम न करता तर समूह संसाधने शेअर करावीत आणि याची ही कल्पना आहे. म्हणून सहोदयची शेजारील शाळांनी संसाधनाचे आदानप्रदान करावे आणि नाविन्यपूर्व पूर्ण पद्धती सामायिक कराव्यात असं या ठिकाणी त्याचं त्याच त्या कन्सेप्टसाठी म्हणजे म्हणजे ह्या गोष्टीमुळं सहोदय शाळा संकुल राबवलेलं आहे. सी बी एस ईची स्थापना आणि पुनर्रचना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सी बी एस ईची स्थापना आणि पुनर्रचना आपण असं म्हणूयात. जर आपण मूळ जर गेलो एकदम तर बघा Board of High School and Intermediate Education Rajputana हे त्याचं पूर्वीचं खूप जुनं नाव, जे की एकोणीसशे एकोणतीसमध्ये तेव्हा त्याची सुरुवात झालेली होती. परंतु एकोणीसशे एकोणतीस नंतर पुन्हा बावन्नमध्येही काही बदल त्याच्यात झालेले आहेत आणि नंतर बासष्टमध्ये हे मात्र पुनर्रचना करून अधिकृतरित्या ही काय केलेली आहे, त्याची स्थापना झालेली आहे, पुनर्रचना झालेली आहे. म्हणून मग योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. बघा त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळावा आहे या ठिकाणी संत बघा सारांश हे सी बी एस ईचे पोर्टल कशासाठी वापरले आहे? तर हे एक डेटा ॲनालिटिक टूल आहे जो की पालकांना आणि शाळांना विद्यार्थ्यांची प्रगती समजून घेण्यासाठी मदत करत असतो. म्हणून मग शाळा आणि पालकांना विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे सर्वंकष विश्लेषण आणि तुलना करण्यासाठी थोडक्यात हे सारांश सी बी एस ईचं पोर्टल वापरलं जात आहे. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, सी बी एस ईच्या परदेशातील शाळा म्हणजे फॉरेन स्कूल्स भारताच्या परराष्ट्र धोरणाचा भाग म्हणून किती देशांमध्ये कार्यरत आहेत? आपल्याला अंदाजे आकडा या ठिकाणी सांगायचा आहे. बघा प्रश्न क्रमांक सतरावा आणि चार पर्याय आपल्या समोर आहेत, त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय पर्याय क्रमांक दोन, हे पंचवीस पेक्षा जास्त देशांमध्ये ज्या काही सी बी एस ईच्या शाळा आहेत, ज्या फॉरेन स्कूल आहेत, भारताच्या परराष्ट्र धोरणाचा तो थोडक्यात भाग म्हणून काम करतोय. तर थोडक्यात किती देशांमध्ये आहेत तशा, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंचवीसपेक्षा जास्त देशांमध्ये. बघा सी बी एस ईच्या शाळा केवळ भारतातच नाहीत तर आखाती देश, जपान, रशिया इत्यादी देखील पंचवीसपेक्षा जास्त देशांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर C T E T Central Teacher Eligibility Test परीक्षेचे आयोजन करणारे नोडल एजन्सी कोणती आहे? तर चार पर्याय आपल्या समोर आहेत आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, C B S E. C T E T ही जी परीक्षा आहे ही सी बी एस ईद्वारे आयोजित केली जाते. आणि एन सी टी ई जर पाहिलं इथं तर ही फक्त काय करत असते, त्याची नियमावली बनवत असते, हे आपल्याला सांगता येतं. केवळ नियम बनवते, पण प्रत्यक्षात परीक्षेचं आयोजन करणारी नोडल एजन्सी कोणती असेल तर ती सी बी एस ई आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीसावा आहे विधान. सी बी एस ई शाळाने आर्ट इंटिग्रेटेड लर्निंग अनिवार्य केलेले आहे आणि त्याचं कारण आहे एन ई पी दोन हजार वीसनुसार आनंददायी आणि अनुभवजन्य शिक्षणासाठी कलेचा वापर विषयांच्या आकलनासाठी करणे आवश्यक आहे. आणि चार पर्याय आपल्यासमोर आहेत. बघा, पहिलं सांगतोय दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत, पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. ए बरोबर आणि आर चूक आणि त्यानंतर दोन्ही चूक. तर हे आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. चार पर्यायापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत, ओके, परंतु आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही, कारण सी बी एस ई ही स्वायत्त संस्था जरी असली तरी ती शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येत असते, मिनिस्टर ऑफ एज्युकेशन, ठीक आहे, आपण त्याला म्हणू. त्यामुळे अध्यक्षांची नियुक्ती ही केंद्र सरकार बनवत असते किंवा करत असते. म्हणून मग हे आपल्याला सांगता येईल की हे योग्य पद्धतीने त्याचे उत्तर आहे, जे की एन ई पी दोन हजार हे आपल्याला सांगता येईल की मित्रांनो एक या ठिकाणी आणखी एक सॉरी हे दोन्ही बरोबर येईल बघा, कारण हे त्याचं योग्य स्पष्टीकरण दिसते एन ई पी दोन वीस नुसार बरोबर आहे ते दोन्ही की करून माझ्याकडूनच हे थोडंसं हे झालेले आहे. तर बघा या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सॉरी. आणि त्यानंतर आता विसावा प्रश्न या ठिकाणी घेऊयात. सी बी एस ईच्या प्रशासकीय संरचनेत गव्हर्निंग बॉडीचे अध्यक्ष यांची नियुक्ती कोण करते? तर त्याची नियुक्ती करत असते हे म्हणजेच भारत सरकारचे शिक्षण मंत्रालय, हेच त्यात केंद्र सरकार. तर योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. तर या ठिकाणी आपण थांबूयात, पुन्हा घेऊन येऊयात पुढचा.